गणेश भक्तांना मी दोन तीन गोष्टीचं मी आवाहन करणार आहे. सर्वप्रथम आपल्याला शिस्तबद्ध पद्धतीमध्ये गणेश विसर्जन करायचे आहे. आपल्याला ज्यावेळेला आपण आपल्या हर्षोल्लासमध्ये असतो, कुठल्याही व्यक्तीला, कुठल्याही जीवजंतूला कुठल्याही प्रकारचा त्रास होऊ नये याच्याबद्दल आपण विशेष लक्ष द्यायचे आहे. गणेश विसर्जनमध्ये कधी कधी जो फार म्हणजे लाऊडस्पीकर आणि डीजे वगैरे जो लोक वाजवतो, त्याच्यामुळे लोकांचे म्हणजे जो जीव आहे म्हणजे ते धोक्यात पण येतो, याची आपण वेळोवेळी बातमी पण ऐकलेलं आहे. माझी सर्वांना विनंती आहे की कुठल्याही प्रकारच्या त्रास ना तुमचे इतर गणेश भक्तांना व्हावा, कुठल्याही नागरिकांना व्हावा, कुठल्याही जीवजंतूला होऊ नये, याच्याबद्दल विशेषतः प्रत्येकाने लक्ष द्यावं. हे माझी सर्वप्रथम आहे. दुसरं आहे की वेळेवर सुरू करा आणि वेळेवर विसर्जनची प्रक्रिया संपवा. त्याच्यामध्ये काय वेळची बंधन आहे, ते गोष्टीबद्दल आपण लक्षात घ्या आणि वेळेवर सुरू करून वेळेवर संपवा. कुठल्याही प्रकारची म्हणजे उशीर करू नये. आपण साजरा करताना अगर आपण वेळेवर सुरू केला आणि त्याच्यामध्ये पोलिसनी जो काही नियोजन आपल्याला मंजूर करून दिलेलं आहे, त्या अनुषंगाने आपण योग्य रीती एक म्हणजे विसर्जनची मिरवणूक काढा. तिसरा आणि शेवटची माझी विनंती हे असणार आहे की कुठल्याही मिरवणूकमध्ये कुठल्याही व्यक्तींनी कुठल्याही परिस्थितीमध्ये म्हणजे कुठल्याही प्रकारच्या नशा करून त्या विसर्जनाच्या कार्यक्रममध्ये आपण येऊ नये. या गोष्टीबद्दल आपण लक्ष द्या. हे अयोग्य आहे आणि आपल्याला लहान मुलं, परिवारजन, महिला वगैरेंच्या विसर्जनचे जो मिरवणूक आहे त्याच्यामध्ये त्याचा सहभाग आपण दरवर्षी पाहतोय की आपण वाढताना आपल्याला दिसतो आणि ते अजून यावर्षी वाढवावा, एक सुरक्षेचं वातावरण असावा, याच्यासाठी प्रत्येकाने लक्ष द्या. हे माझी तीन आव्हाने प्रत्येकांना असणारे जळगाव जिल्हाभरात.